फवारणी करताय पण जरा थांबा, कारण मी तुम्हाला काही फायद्याच्या टिप्स सांगते. पण त्याआधी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, फवारणी करताना जमिनीत ओलावा असणं खूप गरजेचं आहे. ओलाव्याच्या वेळी फवारणी केली तर तणनाशक चांगलं परिणाम करतं. तण कोवळं असताना फवारणी करा. कोवळ्या तणावर औषध लवकर काम करतं आणि तण समूळ नष्ट होतं. फवारणीनंतर लगेचच जमिनीत पाणी देऊ नका, त्यामुळे औषध फिकट होतं. फवारणीसाठी वापरलेली टाकी आणि पंप दुसऱ्या पिकांवर लगेच वापरू नका. ते आधी गरम पाण्यानं स्वच्छ धुवा, नाहीतर तणनाशकांचा उरलेला अंश दुसऱ्या पिकाला इजा ठरू शकतं. शेवटी जमिनीचा प्रकार आणि तणांचा प्रकार समजून घेतल्याशिवाय कोणतंही तणनाशक वापरू नका. चुकीचं औषध पिकांचं उत्पादन कमी करू शकतं आणि जमिनीची गुणवत्ता खराब करू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, योग्य तणनाशक, योग्य वेळ आणि योग्य पद्धत वापरली तर तणांचा बंदोबस्त नक्कीच होईल. अशाच उपयुक्त शेती टिप्ससाठी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका.